27 एप्रिलला मोदी यांची अतिविराट सभा होणार. दोन्ही उमेदवारांचे विजय 100% निश्चित. जवळजवळ 2.5 लक्षपेक्षा अधिक नागरिक उपस्थित राहणार अशी खात्री वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे व यासह अनेक मुद्द्यांवर त्यांनी आपले मत मांडले आहे.
विकासाच्या मुद्द्यावर न बोलता इशारा वजा बोललं जाते दोन्ही याच्यावर. कसं पाहता?
नाही, आता काय झालेलं आहे की या निवडणुकीमध्ये मी पहिल्यापासून सांगत होतो की असे मुद्दे टाळले पाहिजेत की ज्या मुद्द्यामुळे वाद होईल. आता कालचा एक साधा मुद्दा की जे आमचे उमेदवार संजय मंडलिक आहेत ते हमीदवाला कारखान्यात चेअरमन आहेत, तो कारखानाच कर्नाटकच्या माणसाला विकला असं धांदात खोटं बोलायचं आणि मग या बाजूला छत्रपती शाहू महाराजांवर काहीतरी टीका व्हावी अशा पद्धतीचे जे षडयंत्र चालू आहे ते वास्तविक करू नये अशी आमची विनंती आहे.
सर, कार्यकर्त्यांच्या आडवं येऊ नका, माझ्या प्रचारात येऊ नका, नाहीतर मी काठी घेऊन रात्री 12 वाजेपर्यंत बसलेलो असतो, अशा पद्धतीने विधान सतेज पाटील केलं.
आता ते जर बसतात तर आम्ही बसू 12 वाजे 1 वाजेपर्यंत. काठी घेऊन बसायला काय काय चुकीची विधानं करण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून जर तसं काय त्याला त्रास झाला असेल, कुणी धमकी दिली असेल तर पोलिसाला कळवावं ना, यांनी काठी बसून घ्यायची 12 वाजेपर्यंत त्याला.
दुसरा एक प्रश्न म्हणजे MIMनं शाहू महाराजांना पाठिंबा दिला आहे, ज्यावर सध्या चर्चा होणार आहे.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए 20,000 से 3 लाख तक पर्सनल लोन, वो भी 12% के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, FD पर 10%, RD पर 11% और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें 9370601342 पर और 8275617469.